जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची अशी बातमी आहे. आजपासून लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये जमा होणार आहे. या संदर्भात अधिकृत अशी अपडेट आलेली आहे. या संदर्भात शासनाद्वारे तीन हजार चारशे नव्वद कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आलेला आहे. वित्त विभागाद्वारे या संदर्भात अपडेट देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आजपासून लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये मिळण्यास सुरुवात होणार आहे. महत्त्वाची अशी अपडेट आहे, त्याविषयीची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. मित्रांनो, डिसेंबर अखेर दोन कोटी शेहेचाळीस लाख महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र होत्या, परंतु त्यामध्ये आता पाच लाख महिला अपात्र करण्यात आलेल्या आहे. त्यानुसार आता फक्त दोन कोटी एक्केचाळीस लाख महिलांना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता मिळणार आहे. त्याचनुसार लाभार्थ्यांच्या संख्येमध्ये अजून देखील घट होऊ शकते असं देखील सांगण्यात आलं आहे. त्यामुळे ज्या महिला पात्र आहेत केवळ त्याच महिलांना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता मिळणार आहे. त्यासोबतच आता हा जो लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आहे जो आजपासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. म्हणजेच बघा, आज तारीख आहे एकवीस, त्यानुसार एकवीस ते अठ्ठावीस तारखेपर्यंत लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता मिळणार आहे. आठ दिवसांमध्ये टप्प्याटप्प्याने शासनाद्वारे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पंधराशे रुपये हे जमा केले जाणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी ही खूप मोठी आनंदाची अशी बातमी आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.